नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला सांगा, परिस्थिती बसून राहत नाही होते. कधी असे दिवस, कधी तसे दिवस, टाईम निघून जातो, बसून राहत नाही परिस्थिती. आणि आपण म्हणतो ना सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजे, तर ते तसं होत नाही. आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होत नाही. कधी सुखाचे दुःखाचे दिवस येतात, ते सामोरं जाणं आपलं काम आहे. कधी चांगले वाईट दिवस येतात, जे नशिबात आहे तेच होतं. त्याचा अर्थ असा नाही की कोणत्या गोष्टीला हार मानायचं. मी नाही हार मानत कधी. मला पहिल्यापासूनच कष्ट करायची सवय. लहान होते तेव्हा कष्ट करूनच खाल्लं. कधी आईबापाचा सपोर्ट नव्हता, कोणाचा सहारा नव्हता. आता पण थोडे दिवस म्हणजे काही वर्ष दाजींचा सपोर्ट भेटला कामाला, त्याच्यानंतर त्यांचे दवाखाना चालू झाला, तब्येत बिघडली. तर अशी तब्येत बिघडली त्यांची की ते आता कामाला जाऊ शकत नाही. ते जवळजवळ पाच ते सात वर्ष झालं ते घरातच आहेत. आणि शक्यतो मीच कामाला पाठवत नाही त्यांना. ते कामाला गेले की मग आमच्या डोक्याला जास्त ताण होतो, माझ्या मुलाच्या आणि माझ्या डोक्याला जास्त ताण होतो. आम्हाला टेन्शन येतं ते कामाला गेले की. ते आणि कामाला जायचं पण काय नाही, पण ते असे सात आठ घंटे ड्युटी करू शकत नाही. त्यांना मस्त वाटतं माझी बायको एकटी हँडल करते, तिला जास्त काम पडतं. काम ते काम पण पडतं, परत टेन्शन पण जास्त डबलीचं होतं तिला. त्यांना नाही घरात बसू वाटत, पण काय करणार, शरीर साथ देत नाही ना. काय असते तर दिवस असे तसे दिवस बसून राहत नाहीत एका जागेवरती. कधी ऊन पडतं, कधी अंधार होतो, असं होतंच. त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत करत शांत बसायचं आपलं. कधीतरी चांगला दिवस येईल. हां, आणि चांगले स्वप्न बघायचे आणि चांगलंच बोलायचं आणि चांगल्याच दिवसाची वाट बघायची. त्याच्यामुळे मी कुणाला वाईट बोलत नाही, कोणाला चांगलं नाही. माझं घर भलं आणि मी भलं. होतो घरात कधी कधी खर्चायचा प्रॉब्लेम, पण काय करणार, नशिबापुढं जाता येत नाही. पण हाय सुखी आहेत, असं काय नाही. परिस्थिती काय परिस्थिती, आज ना उद्या परिस्थिती व्यवस्थित होत. पैसा माणसाकडं आज आहे ना उद्या नाही. त्याच्यामुळे मी त्यांना नाही कामाला पाठवत. किती वर्ष झालं आज. आणि आम्ही त्यांना कधी शब्दाने दुखवत पण नाही तर की तुम्ही कामाला जा आणि तुम्ही आम्हाला पैसे आणून द्या, कधी बोलत पण नाही, तर कधी विचार पण करीत नाहीत की हे गेलेच पाहिजेत कामाला आणि ह्यांनी पैसे आम्हाला आणून दिलेच पाहिजेत. हे आमच्या दोघं मायलेकरांच्या असं स्वप्नात पण येत नाही कधी. तुमचं तुम्ही खा मस्त राहा, पण तब्येत खराब करून घेऊ नका, एवढंच म्हणणं आहे आमचं.